Hello and welcome back to my channel. तर आज आहे शनिवार आणि इथे ईस्टर हॉलिडे सुरू आहेत. दोन आठवडे असतात इथे स्प्रिंग ब्रेक किंवा ईस्टर हॉलिडे ज्याला म्हणतात ते. तर अ, आम्ही दोन तीन दिवसांसाठी बाहेर चाललेलो आहोत आणि म्हणून म्हटलं की चला व्लॉग सुरू करूया. तर आता सगळी तयारी झालेली आहे, बॅगा वगैरे काढल्या आहेत. आता जस्ट काही मिनिटात आम्ही घरातनं निघू. कुठे चाललोय, काय करणार आहोत हे सगळं तुम्हाला व्लॉग बघितल्यावरती कळेल, त्यामुळे व्लॉग पूर्ण ब बघा. आमच्यासोबत आमचे अजून एक फ्रेंड्स आहे, त्यांची फॅमिली आहे, सो मजा येणार आहे. चला तर मग आमच्यासोबत तुम्ही आमच्या ट्रिपला. तर इथे हे कोट्स वगैरे काढलेले आहेत आणि अ, अंगद बघा रेडी होऊन कसा झोपला आहे. लवकर उठल्यामुळे तो दमला आहे. त्याच्यानंतर अ, ही माझी पर्स आहे इथे आणि ही एक बॅग आहे आणि ह्या दोन बॅगा आहेत, ह्याच्यात सगळं खाऊचं सामान आहे आणि ह्यातही थोडं काही काही घेतलंय आणि ही एक बॅग आहे. तर असं हे एवढं सामान आहे, थोडासा पसाराही आहे. तर आम्ही आता निघालेलो आहोत ट्रिपला आणि अ, अंगद <laughs> अंगदला आलेली आहे झोप, त्यामुळे तो सगळं गुरफटून बसलेला आहे. तर फायनली निघालो आहोत. तर मग गणपती बाप्पा मोरया. अंगद, गणपती बाप्पा. तर फायनली ट्रिप सुरू झाली आहे. आमचे जे फ्रेंड्स आहेत अ, त्यांची फॅमिली म्हणजे माझी मैत्रीण आहे भक्ती, तिची फॅमिली सुद्धा आहे. सो ते निघाले आहेत. तर चला, तर मी चाललेलो आहोत वेस्ट मिडलँड्स सफारी पार्क आहे तिथे. सो बेसिकली सफारी पार्क जसं माहीत असेल किंवा नसेल तर जसं झूमध्ये ॲनिमल्स ठेवलेले असतात तसं safari park is like a jungle park म्हणता येईल, जे मेंटेन्ड असतं आणि तिथे व्हेरियस ॲनिमल्स असतात जे तुम्हाला ड्राईव्ह करून you can see them. तर अ, गाडी घेऊनच आम्ही जाणार आहोत आणि जाताना आम्ही त्या पार्कमध्ये गेल्यावरती आम्हाला ॲनिमल्सच्या इथून मधनं किंवा आम्ही जाऊ आणि आजूबाजूनी ॲनिमल्स असतील, तर काय असतील, कसं असेल, मीही ह्या आधी कधी हे अनुभवलेलं नाही आहे, त्यामुळे हे फर्स्ट टाइम असेल. अनुप, तू अनुभवलेस कधी सफारी पार्क? नाही, त्यामुळे आम्ही फर्स्ट टाइमच जातोय. So let's see. Angad, are you excited? चेहरा तर दाखव तुझा, <laughs> चेहरा तर दाखव. Are you excited for the trip? Little bit. Okay. तो सध्या झोपेत आहे, त्याची अ, झोप.
तर आम्ही आता इथे सर्व्हिसेसला थोडा वेळ थांबलेलो आहोत. सर्व्हिसेस म्हणजे जर तुम्हाला अ, जसे आपल्या इथे हायवेज असतात तर तिथे आपण मध्ये कुठे थांबवू शकतो, थाबे वगैरे असतात तसे. पण इथे तसं नाही आहे, तर तुम्हाला प्रॉपर एक्झिट घेऊन एका ठिकाणी, I think Mumbai Pune एक्सप्रेसवेवर जे फूड कोर्ट वगैरे असतात त्या टाईपचंच एरियाज इथे. तर इथे आम्ही आहोत आणि माझी मैत्रीण भक्ती आणि तिचा मुलगा अवनीश. हाय. <laughs> तर आम्ही आता जस्ट तिथे बसलोय, काहीतरी खाऊ आणि निघू. ऑलमोस्ट पोचत आलोय आम्ही आता इथून. I think half an आवरचाच रस्ता दाखवतोय. सो हाफ अन आवरमध्ये आम्ही पोचू आणि मग पुढे आपल्याला कळेल काय काय. तर अ, हे आम्ही सफारी पार्क एरियात पोचलो आहोत. अंगद अ, माझ्या भक्तीच्या गाडीत आहे, माझ्या मैत्रिणीच्या गाडीमध्ये बसलाय. आणि आता इथे I think दाखवते मी, खूप मोठी क्यू आहे गाड्यांची. I think आता तिकीट्स दाखवावे लागतील आम्हाला आणि मग एंट्रन्स आहे. मग कसं काय होतंय ते मलाही कळेल. बट खूप मोठा एरिया आहे. आणि मग
ओके.
तर अ, आम्ही आमच्या तिकीटमध्ये फूडसुद्धा बु म्हणजे बुक होतं त्याच्यात. तर त्यांनी आमचं तिकीट स्कॅन केलं आणि त्यासोबत हे असं फूड पॅक दिलं आहे जे आपण जाता जाता ॲनिमल्सना देऊ शकतो ऑन the way. दोन तासाची ही सफारी आहे आणि अ, इथून आता सगळे आपल्याला ॲनिमल्स दिसतील. तर ही इथून एंट्रन्स आहे आणि गेंडा दिसतोय.
हे गेंडा, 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 गेंड्याचा फोटो घे.
तर अनुप खूप एक्साइट झाला, पण पुढेच दिसेल रे खूपच. अ,
तो अगं इकडे आहे, हा बघ.
तर इथून एकदम जवळनं दिसेल. एवढ्या जवळनं तर मीही पाहिला नव्हता कधी गेंडा स्वामीला.
वाव.
गेंडा स्वामी, गेंडू, <laughs> गेंडा आहे हा. असा असतो हा. फर्स्ट टाइम बघते मी असं जवळनं.
हा बघ, हा बघ.
आणि इथे पण एक गेंडे. I think आता त्यांनी असे I think ह्याच्या वाईज बनवलेत का, continent wise, African plains.
No stopping in the right lane, left lane.
You can stop.
तर हे बघू शकता, अशा लाईन लागलेल्या आहेत पूर्ण. ए, तिथे डिअर आहेत ते का कोण आहेत ते? बारासिंगा टाईप वाटतायत. तिथे पण काहीतरी आहेत प्राणी. आणि हे एकदम गाडीजवळ आहेत, तर त्यांना आता आपण फीड करू शकतो. पण मला खूप भीती वाटतीये फीड करायची, तर अनुप करेल फीड. तर ही I don't know हा कुठला प्राणी आहे, गाई कम सांबर कम असे काही वेगळेच ते वाटतायत. डर लग रहा है. भीती वाटते?
डर क्या डर क्या है उसमें?
भीती नाही वाटत आहे ना अनुप? तर अनुप आता त्यांना फीड करतोय.
<laughs>
केलं फीड. भीती वाटली ना?
नाही, त्याचा ओला हात लागला.
हो, ते वेंडी सारखं.
हम्म.
जागोजागी त्यांनी वॉर्निंग्स वगैरे ज्या काही आहेत त्या लिहिल्या आहेत, प्राणी जसे आहेत त्याप्रमाणे, की फीड करू नका किंवा इथे तुम्ही फीड करू शकता. आता इथे ते वॉर्निंग अशी लिहिली आहे की तुमच्या ज्या गाडीच्या काचा आहेत, दरवाजे आहेत, सगळं बंद ठेवा आणि लॉक्ड ठेवा. ऊन खूप होतं आणि आता ऊन गेलं तर सडनली जरा आता चांगलं वाटेल हे काल काढले तर. सो असे सगळे वॉर्निंग सगळीकडे त्यांनी लिहिलेले आहेत, त्यामुळे it's very easy. आणि गर्दी दिसतीये बरीच, जसं मी म्हटलं सुट्टी आहे त्याच्यामुळे. तर I think आता तिथे लिहिले land of the painted dog असं आहे. पुढे जर तिथे दिसत असेल ना, तिथे लिहिलंय land of the painted dogs. म्हणजे मला असं वाटतं की किंवा अनुप मला बोलला की ते आफ्रिकन डॉग्स, वाईल्ड डॉग्स वगैरे ते असतील. सो तेच आहे.
तेच दिसतंय.
तर त्यामुळे
ते बघ, ते असं गेट ओपन करून मग सोडतात आत.
अच्छा, ओके, इथे ते गेट आहे.
स्लायडिंग गेट आहे.
हा, ते ओपन करून मग सोडतात ना. हा, I think म्हणजे त्यांचा काहीतरी नंबर ऑफ कार्स असतील की एवढ्याच कार्स जाऊ शकतात किंवा असं काहीतरी. Let see. Angad नेमका मैत्रिणीच्या कारमध्ये बसलाय, त्यामुळे त्याला आम्हाला काहीच सांगता येत नाहीये, पण तो तिथे एन्जॉय करतोय तिच्या मुलासोबत. सो it's fine. नाहीतर त्याची रिॲक्शन आणि त्याला कसं वाटतंय ते बघायचं होतं. बट एनिवे, तुला कसं वाटतंय अनु? भीती वाटलेली ना थोडी गेंड्याच्या इथे?
तो पिसळलेला गेंडा.
असं वाटलं आम्हाला, कारण ते दोन गेंडे एकमेकांसोबत काहीतरी असे मागे लागलेले त्यांच्यात. आम्हाला वाटलं की ते पिसाळलेत की काय, बट I think ते ट्रेंड असतील रे, त्यांना सवय आहे.
हे तो बघ, तो बघ, तो बघ, तो ढोल आहे, ढोल आहे.
ओके ओके काहीतरी दिसतंय, थांबा. सो अकॉर्डिंग टू अनुप, तिकडचे प्राणी इकडे यायला नकोत आणि ट्रॅफिक कंट्रोलसाठी ते गेट्स आहेत, which is I think right. आणि आता आमचा नंबर लागेल, आम्ही आत जाऊ गेटमधनं. तर आम्ही आता चाललेलो आहोत, आमचा नंबर लागलेला आहे. आणि
Please keep the doors and Windows and sunroof is locked.
Okay, सगळं African wild dogs आहेत, जसं मी मागेच म्हटलं तसं त्यांनी ते दिलेली आहे माहिती आणि वॉर्निंगही सांगितलेली आहे की तुमचे दरवाजे वगैरे सगळे बंद ठेवा.
African wild dog आहे.
आता हा सेकंड डोअर आहे I think, आणि मग इथून फिरून परत जायचंय. मला तर असं वाटतंय की आपण बॉर्डर्स क्रॉस करून कुठल्या देशात चाललोय. काय
Close the window.
सगळ्या बंद आहेत ना? तर त्यांनी आता अनाउन्समेंट केली की कार्निवोर सेक्शन आहे, म्हणजे ते प्राणी डेंजरस असू शकतात, so close all your windows. आणि पुढे एक असा सिंहाचा चेहरा बनवलेला दिसतोय. So I don't know, I am hoping की सिंह वगैरे काही दिसेल. आहे तो सिंहाचा फेस इथे बनवलाय. होपफुली I think त्यांनी बनवलंय म्हणजे मे बी इथे काही असतील carnivorous animals. So let's see आम्हाला काय दिसतंय. गाड्या पण आहेत खूप, दिसतंय ट्रॅफिक आज, म्हणजे I think बरेच आहेत लोक. हा एक तिथे ते सिंहांचा एक कळप आहे, ते बसलेले आहेत तिथे आणि त्याच्या मागे जो उठले ते ती जी गाडी दिसते सिंहांच्या मागे ती त्यांचीच गाडी आहे. तर ते युजली ना प्राण्यांच्या मागून किंवा पुढून जातात. I guess that is their technique की ते प्राण्यांना उठवतील. आह, नेमकं आमच्यामध्ये हे दगड आले तर व्ह्यू ब्लॉक झालाय, पण I hope पुढे दिसतील. तर मी हे सांगत होते, ते जे पत्रे आहे, पत्र्याची जी बॉर्डर आहे, सिंह आले.
ते आले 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 सिंह आले, सिंह आले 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 आले.
ओके, आधी आपण सिंह बघू, मग मी सांगते तुम्हाला.
नशीब.
सिंह सिंह सिंह, Lion King, come on Lion King.
अरे वा वा, wow,
सिंहल. Anup खुश झाला असेल एकदम.
look at the size यार.
सिंह ना. सो बब्बर शेर, अय्या अजूनच आला एकदम.
बब्बर शेर आहे, बब्बर शेर.
बब्बर शेर, ओ गॉड, एकदम बाजूने गेला तो सिंह. ए बाई बाबा, अजून एक बब्बर शेर. त्या गाड्या त्या फिरतात, त्यांना उठवायला फिरतात त्या, कळलं तुला?
वाव,
आमच्या गाडीच्या पुढ्यातनं गेलाय आणि वंडरफुल एक्सपिरियन्स.
पैसा वसूल.
खतरनाक. हा लायन किंगच वाटतं. नाही, हा तो दुसरा वाटतो त्याचा काका, मुफासाचा काका.
मुस मुफासा.
नाही, मुफासाचा भाऊ.
मुफासाचा भाऊ कोण आठवत नाही मला.
तो जो त्याच्या बरोबर हे करतो ना, दगा करतो.
हा, पण त्याचं नाव, ओ शिट, हा इथेच उभा आहे.
काका त्याचा, ला- सिम्बाचा काका.
सिम्बाचा काका. हा, तो असाच आहे थोडा विस्कटलेला.
सुपर यार, सुपर.
अनु, जाऊ नकोस हं. अईला, अरे असं वाटतं की एक खूप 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 डबल ट्रिपल एक्सेल साईजचा डॉग आहे ना हा. हळू हा, त्याची शेपटी वगैरे. सो
काय जबरा.
सो हे आहेत ते कॅमल. हा आहे कॅमल आमच्या गाडीच्या बाजूला ऍक्च्युली. आता तिथे हत्ती. मगाशी जे मी तुम्हाला सांगत होते, तर हे त्यांचे लॉजेस किंवा काइंड ऑफ हॉटेल्स आहेत. तर तिथे तुम्ही ते बुक करू शकता फॅमिलीसाठी किंवा ग्रुपसाठी आणि मग तुम्हाला तुमच्या kind of your view view will be giraffes in the morning वगैरे असं सगळं ती कन्सेप्ट आहे. आणि हा जिराफ इथेच उभा आहे जो पोजच देत. No Anup, no Anup, no, please no Anup, मला भीती वाटते.
ना ना ना.
मला खूप भीती वाटते प्राण्यांची. So it's a bit different for me की हे असे बघणं हे माझ्यासाठी खूप डेअरिंगचं काम आहे. मला जिराफ अख्खा अख्खाच्या अख्खा जिराफ चालला इथून. बापरे. हं. तर हे आहेत ते लॉजेस आणि ह्यांचा हा जिराफ व्ह्यू आहे. इथे बघा, हे जिराफ्स आहेत सगळे आणि तिथे ते घरं आहेत. सो त्यांच्या काइंड ऑफ बॅकयार्डमध्ये त्यांना जिराफ दिसतात. ऑब्व्हियसली ते सगळे बाल्कनी जरी असल्यावर तरी ते पूर्ण कवर्ड आहेत. सो मे बी ते का आणि ते तर मी बोलले की ते
And that lodging is expensive, it's not cheap. गाई आहेत.
गाई तर ठीक आहे, ह्या गाई आहेत आपल्या बिचाऱ्या. त्यांच्या कानांना ब- ब- बिल्ले लावलेत सगळ्यांच्या. आज खूप वारा आहे आणि माझे केसांची पूर्ण वाट लागली आहे. तर आता आमची ती सफारी करून झाली आहे, पण इथे सी लायन्स आणि पेंग्विन्स वगैरे ते पण आहेत. सो ते करू आम्ही आता, पण आधी भक्तीला आणि अंगद वगैरे शोधतोय, मिळाले मग जाऊ. मजा आली, ॲडव्हेंचरच झालं आणि केसांचे पण चांगलेच ॲडव्हेंचर. भक्ती अनु काय अभिप्राय विचारते तर तुझाच सांग आधी.
हा, मला तर खूप आवडलं. मी अ, याच्या आधी पण ते लॉंगलिटचं केलेलं होतं, पण मला त्याच्यापेक्षा हे जास्ती आहे. हे ह्यूज आहे, मॅसिव्ह आहे.
हा, मला वाटतं
लॉंगलिट is small. हो हो, स्मॉलर दॅन दिस. आणि इथले प्राणी पण अ, छान हे होते. अ, प्राणी पण अ,
मला वाटतं हे ट्रेंड आहे
तिकडे पण ट्रेंड आहे ऑफकोर्स. मोफत ठेवलेले तर ते ट्रेंडच असते. पण मस्त आहे. आणि ऍक्च्युली आज वेदरनी एकदम साथ दिली आहे आम्हाला.
हो, साथ दिली, पाऊस नाही पडला, नाही तर वाट लागली असती.
पाऊस अजिबात नाहीये.
बोलत बोल.
सो आता आम्ही जातोय थीम पार्कला.
तिथे I think sea Lions वगैरे. हा, आम्ही आता चाललो आहोत सफारी पार्कला. परत अजून कसली सफारी आहे ही? अच्छा, हे रेप्टाईल्स वगैरे ते.
नाही, तिकीट तर पण
हो, ते तर तिकीट दाखवावं लागेल त्यांना.
I don't think सगळे तर. हाय, is it?
Penguins आहेत हे. अंगद
हे हे इथे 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 पोहताय, इथे पोहताय.
असे पोहतायत तर ते डक्सच वाटत.
व्हेरी गुड स्टार्टेड बेटा.
तिथे असे सगळे गेम्स वगैरे आहेत आणि शॉप्स आहेत.
You right, mate? You all right?
इकडे बघ, हा इकडे बघा.
Stand there.
तर हे इथे बर्ड्स होते आणि त्यांना तुम्ही फीड करू शकता. तर अंगद ट्राय करतोय पण तो थोडा घाबरला होता. आणि असंच डायनासॉर पार्क किंवा असं डायनासॉरबद्दल होतं मुलांसाठी. तर अशा मोठ्यांसाठी आणि लहानांसाठी राईड्स पण आहेत इथे. तर आता आम्ही ह्या सगळ्या राईड्स वगैरे करतो आणि मग इथून निघू आम्ही. हॅलो, तर आम्ही आता डिनरसाठी आलेलो आहोत एका रेस्टॉरंटला आणि इंडियन रेस्टॉरंट आहे आणि मी तुम्हाला दाखवते नाव. तर आशाज म्हणून रेस्टॉरंट आहे. आशा आशाताई भोसले, ज्या आपल्या सगळ्यांनाच माहिती आहेत, आपल्या ज्या गायिका आहेत सुप्रसिद्ध, त्यांचं हे रेस्टॉरंट आहे, इंडियन रेस्टॉरंट. त्याच्या शाखा आहेत. तर आम बर्मिंगममध्ये आहे, तर आम्ही तिथे आलेलो आहोत आता डिनर करायला. तर आतमधून दाखवते कसं आहे. खूप गर्दी आहे, तर बुकिंग करावं लागतं आधी. तर ते बुक वगैरे करून आम्ही आलो आहोत. चला आत जाऊया. तर हे आहे आशाज आणि हा आहेत आपल्या त्यांचा फोटो.
मेनूचा पण बिल. आम्ही आलोय सोबत जेवायला.
हो हो
अनघा आम्हाला पार्टी देते.
हो, हाय करा, हाय. तर सफारी वगैरे आमची करून झाली आणि त्याच्या पुढे जे काही वॉकिंग करून मी दाखवलं ते सगळं झालं. तर असं सगळं करून आता आम्ही हॉटेलवरती आलेलो आहोत. मस्त गेला, सफारी केली, तिथे त्या राईड्स वगैरे होत्या ते सगळं केलं आणि आता घरी आलेलो आहोत. आता इथे थोडा वेळ गेला आणि मग उद्याचा जे आहे ते उद्या आपण बघू. सो हा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Bye bye.